अ, मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता पैलवान सचिन शेठ वाई अ, यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज काय सिकंदरचं नियोजन काय असतील आपल्या?
हाय, नियोजन चांगलं केले. गाडी पण अं, आपली लागली पन्नासमध्ये चिठ्ठी आहे.
पन्नासमध्ये चिठ्ठी आहे.
हा, पण जरा चिठ्ठी लांब असल्यामुळे जराशी चिठ्ठीचं वर खाली होईल, म्हणजे आजवरच पळताना दिसेल.
कारण अ, पन्नासव्या गटात पळाला तर त्याच्यानंतर विश्रांती खूप कमी.
विश्रांती कमी मिळणार, त्यामुळं आपला प्रयत्न असेल की त्याला अगोदरच पळवायचं.
हां. आणि पायरा काही सांगू शकता का?
पैरा गुपित आहे अजून.
गोपीत आहे पायरा. भरपूर ठिकाणी आता मुंबईला मी बघतो, आता इकडे घाटावर पण बघतो ना, पायरा गुपित ठेवतात. कारण का तर पायऱ्यावाल्यांना आपण लगेच फोडणी केली तर कदाचित पायरा आपला तुटू पण शकतोय.
गुपित ठेवण्याचं हा तुटू बी शकतो, त्यामुळे जराशी आपण सगळे पैरे आतापर्यंत म्हणजे आता जवळजवळ बऱ्यापैकी तर आता सगळे पैरे गुपितच चालत आहेत, सगळ्यांचेच पैरे गुपित चालत आहेत. का तर बाबा पैरा फुटला तर कदाचित पैरा फुटायची शंक शक्यता असते. बाबा उद्या मैदान आहे तर सकाळी पहाटे चार वाजता फोन येतोय, आज आपण पळायचं नाही, त्यामुळे पैरे गुपितच ठेवावे लागते.
तेच ना. अ, सिकंदर पण आता मागं कुठेतरी एक गुलालात राहिला होता ना सात बाराच्या मैदानामध्ये.
सात बाराच्या मैदानामध्ये राहील, चार नंबरचा गुलाल केला,
अ, त्यावेळेला पायऱ्यामध्ये कोण पळालेला?
हरण्या पळाला.
हारण्या. आणि हारण्या पळाला. मग आता मला वाटतं भरपूर दिवसानंतर त्यांनी गुलाल घेतला होता ना तो.
हो, भरपूर दिवसानंतर गुलाल गेला.
अ, रायफल नाही का आजच्या मैदानाला?
रायफलचं नियोजन आपलं पुस्तक आहे. म्हणजे त्या टायमिला सिकंदर पण पळणार आहे, पण रायफलचं कसं आहे, आपण रायफलला पहिल्यापासूनच आपण पंधरा दिवसाच्या गॅपनंतर पळवतो, जेणेकरून बैलाला आराम व्यवस्थित मिळाला पाहिजे.
त्यामुळं आज
कारण की आपल्याला प्रत्येक मैदान आपण त्याच्यापासून अपेक्षा ठेवलेली असते की आपल्याला गुलाल तरी मिळाला पाहिजे. पण आता नियोजन जरा मोठं आहे, त्यामुळे आपण बैल आता सध्या आरामातच ठेवला, आज नाही पळवला.
आणि म्हणजे आज नाही पळवला. आज काय अपेक्षा असतील गुलालासाठी?
आपल्याला फक्त आपण बैलापासून बाकीचं अपेक्षा ठेवतच नाही की बाबा आपल्याला एकच नंबर करून दिला पाहिजे. आपण मैदानात येतो, पळतो, यासाठी पळतो की आपल्याला गुलाल गावला पाहिजे, आपलं काय ते नाव फक्त त्यांनी आपलं ठेवलं पाहिजे, बस एवढ्यासाठी आपण मैदानात पळत असतो.
बस, बरोबर आहे. आणि मला वाटतं शेठ पण आलेत का, सचिन शेठ?
सचिन शेठ अजून तरी अजून आले नाही तर पण येतील.
आणि आपले गोलिवलीचे बाला शेठ यांच्याबद्दल काय बोलाल?
बाळा शेठ सुद्धा आपल्याला पुसेगावच्या मैदानात बघायला मिळतील, सगळे येणार आहेत पुसेगावच्या मैदानाला.
हे ना, चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला पुसेगावसाठी. आणि आजचा मैदान नक्कीच अ, आपला जो सिकंदर आहे आणि गाजवा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद शेठ.